काय बोल तर. हं? काय बाळा? हं? चल चल इथे चल, ये इथे इथे चल, मांडीवर ये. हां, हुशार आहे हुशार आहे. काय पाहिजे तुला? दूध पाहिजे का? होय का ब्राउनी, दूध पाहिजे का तुला? हं? ते बघतो बघतोय तिकडून बाबड्या. दूध पाहिजे का? का गुंजी गुंजी करायचं तुला? बस इथे, चल बस खाली, खाली बस, बस खाली. आली सकाळी सकाळी लगेच आली है ना ब्राउनी? चल चल, हा इकडे चल, इथे चल, इथं चल ब्राउनी, चल इकडं, इथे चल. हा ये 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 इकडे ये. चल चल इकडे. झोपायचे का तुला? ये इथे चल, ये इथे चल. हुशार आहे, सकाळी सकाळी इथे बरोबर लाड करून घ्यायला पाहिजे याला फक्त, है ना ब्राउनी? काय? चल मग इकडे, तिकडे काय मग ये इथे चल, इथे हा इकडे चल, बस गपचूप झोप.